तर महायुतीकडून कोकणामध्ये पहिला मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि हा मेळाव्याचं वैशिष्ट्य असं की राणे आणि केसरकर हे सुद्धा आता एकाच मंचावरती, एकाच व्यासपीठावरती येणार असल्याचं कळतंय. लोकसभेसाठी महायुतीची सध्या मोर्चेबांधणी सुरू आहे. महायुतीची कोकणातली पहिली एकत्रित बैठक ही उद्या कणकवलीमध्ये होणार आहे आणि या बैठकीसाठी भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना हे तीनही पक्ष एकत्र येणार असल्याचं कळतंय. याविषयीचे अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विकास, काय नेमकी माहिती आहे? उत्सुकता आहे, राणे आणि केसरकर एकाच मंचावरती येणार आहेत का?
यामी नक्कीच जर बघितलं तर राणे आणि केसरकर यांचा जो वाद होता तो सर्वश्रुत आहे. संपूर्ण राज्याने हा जो वाद आहे तो अनुभवलेला आहे आणि आता ज्या ठिकाणी महायुती होते त्या महायुतीची बैठक कणकवलीमध्ये उद्या महामेळावा होतोय आणि या महामेळाव्यासाठी दीपक केसरकर, नारायण राणे त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नेते हे एकाच मंचावर येणार आहेत. खरं तर राणे आणि केसरकर हे यापूर्वी एकदा राणेंच्या निवासस्थानी त्यांची भेट झालेली होती, मात्र अशा पद्धतीचा महामेळाव्याला सर्वप्रथमच उपस्थित उपस्थित राहत आहेत राणे केसरकर.
बर,
त्यामुळे एकूणच उद्या होणाऱ्या या मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहील आणि ह्या मेळाव्यामध्ये जर बघितलं तर राष्ट्रवादीचे नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
हो,
राष्ट्रवादीचे नेते कोण उपस्थित राहतील हे अजून जाहीर करण्यात आलेलं नसलं तरी एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, शिंदेची शिवसेना आणि भाजप यांची एकत्रित बैठक उद्या होते आणि याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असेल.
ठीक आहे, हम्म, बर,
यामिनी.
अगदी धन्यवाद विकास या माहितीसाठी.